चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजची रेसिपी आपली शाही पुलाव, तोही AGARO electric rice कुकरमध्ये बनवला आहे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा राईस किंवा भाज्या, ग्रेव्हीच्या भाज्या बनवू शकतो. वापरायला अगदी सोपा आणि कुठेही घेऊन जाऊ शकतो. यामध्ये एक नॉनस्टिक भांडं येतं. यामध्ये आपण साडेसातशे ग्रॅम राईस शिजवू शकतो. यासोबत एक स्टीमर स्टेनलेस स्टीलची बास्केट मिळते, त्यामध्ये भाज्या वाफवू शकतो. आता सुरुवातीला पिन जॉईन करून घ्यायची. इथे काही फंक्शन्स दिलेले, सेंटरचं बटन ऑन ऑफ करण्यासाठी, बटन चालू केल्यानंतर इथे टाइम कमी जास्त करण्यासाठी प्लस मायनसचं चिन्ह दिलेलं आहे. White rice, brown rice, low कार्ब्समध्ये पण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपण हे चालू करू शकतो. इथे पंचवीस मिनिटाचा टायमिंग दिसतोय. खाली शॉर्ट ग्रेनमध्ये आपण डाळी शिजवू शकतो, पोर्टेज करू शकतो, स्टीम करू शकतो भाज्या, त्याचसोबत स्लो कुक पण करू शकतो. तुम्हाला जर पदार्थ दोन तीन तासाने पाहिजे असेल तर तुम्ही प्रिसेटमध्ये पदार्थ इथे शिजवू शकता. त्यानंतर कीप वॉर्ममध्ये तुम्ही बारा तास पदार्थ गरम ठेवू शकता, म्हणजे तो तसाच राहतो. याच्या आतमध्ये डायरेक्ट इथे पदार्थ शिजवायचा नाही आहे, नॉनस्टिक भांडं ठेवूनच शिजवायचं आहे. सेंटरला एक बटन आहे जे प्रेस होतं, ज्यामुळे झाकण व्यवस्थित लागतं. आता नॉनस्टिक भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल टाकलं. तेल गरम होण्यासाठी झाकण लावायचं आहे आणि खाली टाइम लावायचा आहे. इथे काही फंक्शन आहे तर सेंटरचं बटन ऑन ऑफ करण्यासाठी आणि राईस करतोय त्यामुळे इथे पंचवीस मिनिटाचा टाइम लावून दिलेला आहे. आता एका वाटीमध्ये आपल्याला तांदूळ काढून घ्यायचा आहे. तर इथे मी दीड कप तांदूळ घेते. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. मी इथे कोलमचा दीड कप तांदूळ घेतलेला आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी वीस ते बावीस काजू पण टाकले. शाही पुलाव करतोय त्यासाठी आपण इथे काजू आणि पनीरचा वापर करणार आहोत. काजू छान असे गरम होईपर्यंत पाच एक मिनटं झाकण लावून घ्यायचं. त्यानंतर काजू ना छान असे क्रिस्पी होतात. आता हे सर्व काजू आपल्याला काढून घ्यायचे. यामध्ये तुम्ही कोणताही पदार्थ करू शकता. काजू काढून घेतल्यानंतर ह्या गरम तेलामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम पनीर पण फ्राय करून घ्यायचे. पनीर कधी कधी भांड्याला चिटकतं, पण नॉनस्टिक भांडं असल्यामुळे याला पनीर अजिबातही चिटकत नाहीये. पाच एक मिनटं पुन्हा झाकण लावून घ्यायचं. पाच सात मिनिटानंतर आपल्याला पनीरचे काप पण छान मस्त फ्राय झालेले दिसत आहे. ते पण मी आता एका वाटीमध्ये काढून घेतले. आता पुन्हा या तेलामध्ये दोन चमचे मी साजूक तूप टाकते. शाही पुलाव म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला साजूक तुपाचा वापर करावाच लागेल. पुन्हा तूप गरम होण्यासाठी झाकण लावले. तुम्ही अधूनमधून झाकण ओपन किंवा बंद करू शकता. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलं. काही खडे मसाले घेतले. यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, मोठी इलायची, दोन हिरवी विलायची, चार पाच लवंग आणि मिरे, जावित्री, दोन तेजपान. तर हे सर्व टाकल्यानंतर दोन तीन हिरवी मिरची कट करून टाकलेले आहे. एक वाटी कांदा उभा कापून टाकलेला आहे. मिडियम आकाराचाच कांदा घेतलेला होता. सर्व काही पदार्थ तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. पुन्हा याला झाकण लावायचे आणि पाच ते सात मिनटं आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. अधूनमधून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर एक चमचा आलं लसणाची पेस्ट पण मी इथे टाकली. परत आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि याला चांगली वाफ देण्यासाठी झाकण लावायचं आहे पाच एक मिनटं. त्यानंतर पाच मिनिटानंतर आता यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहे. तर इथं मी थोडंसं गाजर कट करून घेतलेलं होतं, थोडेसे फ्रेश मटार टाकले. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे, तर पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि एक चमचा चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे मसाले आणि भाज्या आपल्याला छान परतवून घ्यायच्या आहे. पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं भाज्यांना वाफ द्यायची आहे. तुम्ही स्टीमरचं बटन पण दाबून वाफ देऊ शकता. दहा मिनटं भाज्या छान अशा वाफू द्यायच्या. पाच मिनिटानंतर झाकण ओपन करून बघायचं आहे. पुन्हा भाज्यांना आहे ना आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ धुवून टाकायचे आहे. तर मी तांदूळ धुवून घेतलेले होते, ते तांदूळ सर्व काही टाकायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तळलेले काजू आणि पनीरचे काप पण टाकायचे. सर्व पदार्थ छान असे परतवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचे. तर तुम्ही गॅसवरती थोडंसं गरम पाणी करून घेतलं तरीही चालेल किंवा मग गार पाणी टाकलं नॉर्मल तरीही चालेल. तर इथे मी पाणी नॉर्मलच टाकलेलं आहे. आपण जितके तांदूळ घेतले त्याच्या अडीच पट पाणी इथे आपल्याला टाकायचे आहे. पाणी टाकल्यानंतर सर्वात शेवटी बारीक कापलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि तळलेला कांदा टाकायचा आहे. तळलेला कांदा टाकल्यामुळे अजून पण पुलावला छान मस्त टेस्ट येते. पुन्हा सर्व पदार्थ चांगले मिसळून घ्यायचे आणि आपल्याला कुकरला झाकण लावून याला दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. थोडंसं अधूनमधून तुम्ही चेक पण करू शकता. मी पुन्हा पाच सात मिनटानंतर चेक करते तर भात आहे ना थोडासा कच्चा आहे आणि त्यामध्ये पाणी पण दिसतंय. पुन्हा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे भात आणि पुन्हा पाच मिनटं आपल्याला भाताला शिजू द्यायचं आहे. तर पाच मिनटानंतर आपण बघू. पाच मिनटं झाल्यानंतर आता इथे मी झाकण ओपन केलेलं आहे. तर आपला शाही पुलाव खूप छान झालेला आहे. तर हे बघा, इतका मोकळा सुटसुटीत आपला इथे शाही पुलाव तयार झालेला आहे आणि याची टेस्ट पण एकच नंबर होती. नक्की माझी रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि हा AGARO electric rice cooker जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर आता आपला इथे शाही पुलाव तयार झालेला आहे, मस्त गरमागरम, आणि त्यावरती थोडासा तळलेला कांदा टाकते मी. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.